नमस्कार मैत्रिणींनो, आज बनवलेले आहेत बटाटा पोहे. त्यासाठी मी एक कांदा, कोथिंबीर, 3-4 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. एक बटाटा बारीक कट करून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी आता 2 चमचे तेल घातलेले आहे. तेल कडल्यानंतर मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकलेले आहेत. दोन्हीही मस्तपैकी असं तडतडल्यानंतर त्यामध्ये मी आता 2 चमचे घेतलेले शेंगदाणे घातलेले आहेत. बाजूला पोहे भिजवून ठेवलेले आहेत, त्यामध्ये मी आता हळद घालून घेत आहे. मी तेलामध्ये हळद घालत नाही. छान असे शेंगदाणे आता तळून झालेले आहेत. त्यामध्ये मी आता कढीपत्ता घालत आहे. बटाटे मस्तपैकी घातलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले. छान असं खरपूस भाजून घेणार आहे मी. बटाटा लवकर मऊ पडण्यासाठी त्यामध्ये चिमूटभर मीठ पण घातलेलं आहे. खूप दिवस झाले पोहे केले नव्हते, म्हणून मी आज मस्तपैकी दुपारच्या चहासाठी पोहे बनवलेले आहेत. बटाटे आपले भाजलेले आहेत, त्यामध्ये मी आता कांदा घातलेला आहे. कांदा लालसर असा भाजून घ्यायचा आहे. छान असा कांदा भाजलेला आहे. थोडासा बाजूला करून त्या तेलामध्ये मी हिरवी मिरची कट केलेली घातलेली आहे. छान असं पोह्यामध्ये मी आता थोडंसं मीठ घालणार आहे. मी बटाट्यामध्ये पण घातलेलं आहे मीठ. भिजवलेली पोहे मी आता कढईमध्ये घालत आहे. त्यामध्ये मी बारीक चिरलेली अशी कोथिंबीर घालत आहे. हे सगळं मिळून मिक्स करून घेत आहे मी कढईमध्ये. छान असे मऊ लुसलुशीत पोहे तयार झालेले आहेत. तुम्ही पण असे पोहे बनवून बघा आणि कमेंट करून मला सांगा पोहे कसे झालेले आहेत. प्लेटमध्ये घेऊन मी सर्व करत आहे. त्यावर मी ओले खोबरे घालणार आहे खिसून छान असे.
तुम्ही घरामध्ये बटाटा पोहे बनवून बघा आणि मला सांगा कमेंट करून किती छान झालेले आहे. या पद्धतीनेच बनवा पोहे. नमस्कार.